नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र यश मोरे आणि आज आपल्या चॅनलवरती म्हणजेच आरोग्याच्या गमती जमती या चॅनलवरती एक नवीन टॉपिक घेऊन आलो आहे. तो टॉपिकचं नाव ऐकून घेण्याआधी पहिल्यांदा मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं आहे की नाही ते एकदा खात्री करून घ्या. जर नसेल केलं तर तुम्ही एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन भन्नाट व्हिडिओ पाहायला भेटतील. तसेच आज आपण टॉपिक बघणार आहोत की विश्रांती या गोष्टीवरती. विश्रांती म्हणजे काय मित्रांनो, तर दिवसभर खूप धकाधकीचं काम करून ज्यावेळेस आपण थकून घरी येतो त्यावेळेस आपला थकवा घालवण्यासाठी आपण जराशी झोप घेतो. ज्यावेळेस आपण झोपेतून उठतो त्यावेळेस आपल्याला एकदम फ्रेश वाटायला लागतं, बरोबर ना? तसेच झोप आणि आराम यामध्ये नेमका फरक काय असतो? ज्यावेळेस आपण झोपेतून उठतो त्यावेळेस आपल्याला एकदम फ्रेश वाटायला लागतं, म्हणजेच आपल्या अंगात एनर्जी येते. झोप पूर्ण करणं म्हणजेच आपल्याला गरज असलेल्या विश्रांतीची पूर्तता करणे नक्कीच नाही. आपण जीवनात विश्रांतीचे महत्त्व जाणून घेत नाही, त्यामुळे आपल्याला कायम विश्रांतीची कमतरता भासते. आपल्या जीवनात या विश्रांती समप्रमाणात असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शरीराला आणि मनाला आवश्यक असे विश्रांतीचे सात प्रकार आहेत, जसे की ते आपण पुढे पाहूयात. तर पहिला प्रकार शारीरिक विश्रांती, दुसरा आहे मानसिक विश्रांती, तिसरा आहे सेन्सरी विश्रांती, चौथा आहे क्रिएटिव्ह विश्रांती, पाचवा आहे भावनिक विश्रांती, सहावा आहे सामाजिक विश्रांती, सातवा आहे आध्यात्मिक विश्रांती. चला तर मित्रांनो, पहिला प्रकार पाहूया शारीरिक विश्रांती. ज्यावेळेस आपण झोप घेतो किंवा एखादा डुलका काढतो त्यावेळेस त्या विश्रांतीला आपण सक्रिय विश्रांती असं म्हणतो. तसेच निष्क्रिय विश्रांतीसुद्धा असते करतो. निरोगी आयुष्यासाठी ज्या आपण गोष्टी करतो, जसं की योगा असेल, स्ट्रेचिंग असेल, मसाज असेल, हे निष्क्रिय विश्रांतीमध्ये मोडलं जातं. दुसरा प्रकार आहे मानसिक विश्रांती. तर यामध्ये आपण दिवसभर दगदग करून थोडंसं चिडचिडे किंवा विसरभोळे व्हायला सुरुवात होते. आपण दिवसभर थकून ज्यावेळेस घरी जाऊन झोपायला जातो त्यावेळेस आपल्या डोक्यामध्ये दिवसभर काय घडलं याचाच विचार होतो, विचार चालू असतो. तसेच आपण झोपताना आपण ते विचारही बाजूला करू शकत नाही. आठ तास झोपून पण आपल्याला झोप पूर्ण झाली नाही असं वाटत राहतं, बिछाण्यावर पडून राहण्याची इच्छा होते. हे आपल्यासोबत कशामुळे होत असेल याचा कधी विचार आपण केलाय का? मानसिक विश्रांतीचा अभाव हे याचे मुख्य कारण आहे. आता ह्या त्रासातून आपण आपल्याला कसं सोडवायचं हे पाहूया.
आपण आपली नोकरी किंवा काम सोडून देणं हा मार्ग तर अवलंबू शकत नाही. त्यासाठी आपण आपल्या कामाचे एकूण किती तास आहेत ते पाहून घ्या. त्यानंतर त्या तासांमध्ये दोन दोन तासाचं विभाजन करून घ्या व त्या दोन दोन तासांनी आपल्या त्या दोन तासांनंतर एक दहा मिनिटाचा ब्रेक घ्या घ्यायला सुरुवात करा. तर ते दहा मिनिटांचं कसं ब्रेक घ्याल याचंही नियोजन पद्धतशीर करून घ्या. तसेच आपल्या शरीराला खूप आरामाची गरज असते, त्यामुळे आपण आठवड्यातून एकदा तरी सुट्टी घेतली पाहिजे. रात्री झोपताना जवळ एक डायरी घेऊन झोपा, म्हणजे ज्या विचारांमुळे झोप येत नाही किंवा घाबरायला होतं अशा विचारांची नोंद ठेवा, जेणेकरून त्यावर मात कशी करू शकू यावर आपण अभ्यास नक्कीच करू शकतो. तर पाहूया सेन्सरी विश्रांती. सेन्सरी विश्रांती हा तिसरा प्रकार आहे. दिवसभर सतत लॅपटॉप, कॉम्प्युटर यासमोर बसून काम करणे, लाईट्स, आजूबाजूला होणारा आवाज, खूप लोकांशी कामासाठी बोलत राहणे यामुळे आपल्या संवेदनावर खूप लोड निर्माण होतो. आता तुम्ही म्हणाल ऑफिसमध्येच फक्त काम केल्याने हे होतं का? कारण सध्या बरेच लोक घरून काम करत आहेत, पण ऑनलाईन मीटिंग करून ही आपण या त्रासाला सामोरे जात असतो. यासाठी काम करत असताना काही वेळ अगदी एक मिनिट तरी शांत डोळे मिटून बसणं फायदेशीर ठरेल. आपलं काम पूर्ण संपल्यानंतर झोपण्यापूर्वी स्वतःला इलेक्ट्रॉनिक्स माध्यमातून अनप्लग करणे गरजेचंच आहे. चौथा प्रकार आहे क्रिएटिव्ह विश्रांती. या विश्रांतीमध्ये सातही विश्रांतीपेक्षा ह्या क्रिएटिव्ह विश्रांतीला खूप महत्त्व आहे. अशा प्रकारच्या विश्रांतीमुळे आपल्याला नवीन कल्पना सुचण्याची मदत होते. लास्ट टाईम आपण कुठल्या निसर्गरम्य ठिकाणी फिरायला गेलो होतो व आपण आपला टाईम कसा स्पेंड केला होता हे आपल्याला आठवण्याचा प्रयत्न करा, त्यामुळे तुम्हाला विश्रांती चांगलीच लागेल. तसेच ज्यावेळेस आपण बाहेर फिरायला गेलो होतो किंवा बाहेर निसर्गरम्य फिरायला जातोच त्यावेळेस आपण त्याला क्रिएटिव्ह विश्रांती असं म्हणतो. आता फक्त निसर्गाच्या सान्निध्यातच राहून आपण क्रिएटिव्ह विश्रांती भेटते असं म्हणू शकत नाही, तर आपण आपल्या फावल्या वेळामध्ये आपली जो काही छंद असेल, कला असेल तो जोपासण्याचा प्रयत्न करणे व त्या कामामध्ये किंवा ज्या कलेमध्ये किंवा ज्या छंदामध्ये आपण आपला वेळ घालवू त्या गोष्टी त्या वेळेलाही आपण क्रिएटिव्ह विश्रांती असंही म्हणू शकतो. आपण आपले आठवड्यातले चाळीस तास हे गोंधळून घालवलेलं असतो, त्यामुळे आपल्याला क्रिएटिव्ह विश्रांती ही काही भेटतच नाही. चला तर पाचवा प्रकार माहीत करून घेऊया, भावनिक विश्रांती. भावनिक विश्रांतीमध्ये इतरांना काय वाटेल असं वाटायला लागलं तर त्यावेळेस आपल्याला भावनिक विश्रांतीची गरज आहे असं समजून जा. कारण ज्यावेळेस आपण कुटुंबातील व्यक्ती असतील, मित्र असतील, बॉस असेल किंवा कोणीही असेल, ज्यावेळेस आपल्याला वाटायला लागतं की ह्यांना काय वाटेल, मी अशी गोष्ट करतोय तर त्यांना काय वाटेल, तर त्यावेळेस समजून जायचं की तुम्हाला भावनिक विश्रांतीची गरज आहे.
अशा वेळेस आपल्याला काय करायचं आहे की ज्याच्याजवळ आपण आपलं जाऊन मन मोकळं करू शकतो अशा मित्रमैत्रिणींना आपण भेटायचं, निदान नाहीतर कॉल तरी करायचा आहे. त्यामुळे आपल्याला भावनिक विश्रांती भेटू शकते. आपल्या मनातील गोष्ट एखाद्याजवळ व्यक्त होणं व ऐकायलाही एखादा माणूस असणं हे परमभाग्याचं एक लक्षणच आहे. भावनिक विश्रांतीनंतर आता आपण वळूया सामाजिक विश्रांतीकडे. अलीकडच्या काळामध्ये आजकाल खूपच सोशल मीडियाचा वापर चालू आहे व त्यावरती नकारात्मकता पसरलेली आहे. तर आपण आपल्या शेजारपाजारचे लोकं तर बदलू शकत नाही, पण उत्साह वाढवणाऱ्या किंवा सकारात्मक गोष्टी बोलणाऱ्या अशा लोकांच्या सान्निध्यात आपण राहू शकतो. अशा लोकांच्या सान्निध्यात राहिल्यामुळे आपण आपली सामाजिक विश्रांती भागवू शकतो. ज्यांच्यासोबत दोन मिनटं बोलल्यामुळे आपण आपली सामा सामाजिक विश्रांती दोगुणा वाढवू शकतो, अशा लोकांसोबत वेळ घालवा. चला तर शेवटचा प्रकार म्हणजे सातवा प्रकार आध्यात्मिक विश्रांती बघूया. आध्यात्मिक विश्रांती म्हणजे प्रेम, आपुलकी या भावना शारीरिकदृष्ट्या व मानसिकदृष्ट्याच्या पलीकडे जाऊन खोलवर समजून घेणं म्हणजेच आध्यात्मिक विश्रांती होय. आता ही विश्रांती स्वतःपेक्षा इतरांना फायदा होईल अशा गोष्टीमध्ये तुमचा वेळ घालवा, जसं की रोजच्या रोज प्रार्थना करणे, ध्यानधारणा करणे आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा वेळ घालवा. तर मित्रांनो, लक्षात आलं ना, तर झोप पूर्ण करून आपण बाकीच्या विश्रांतीच्या गरजा पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे आता ज्या विश्रांतीची आपल्याला गरज आहे त्या विश्रांतीवरती आपण आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. म्हणून आता शारीरिक व मानसिकदृष्ट्याही तुम्हाला आता सुदृढ होणं गरजेचं आहे. तसेच ही माहिती कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. व्हिडिओ आवडली तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.